या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
ఎంతమంది అడ్డం వచ్చేటోళ్ళు రాని, पण మీకు 5 లక్షల రూపాయలు సబ్సిడీ ఇప్పిస్తే నా పేరు ఆడం మాస్తర్ అని ఉంటున్నారు. నేను ఏం లేక రే నగర్ లోపల దగ్గర దగ్గర 1800 కోటి రూపాయలది స్కీమ్ మంజూరు చేసిన ఆమదార్ అయినాక మోదీది కాయాపాలట అయిపోయి నేను గబ్బు బొక్కుటోళ్ళు లేదు, మీరు ధ్యానం పెట్టుంటారు. ఈడ కస్తూర్బా గాంధీ ఉన్నది, మన చైర్మన్ ఉన్నాడు, వాళ్ళ తండ్రి బల్గేరి. ఎన్నో మాటలు ఆయన నా ఎలక్షన్కు మద్దతు ఇచ్చిండు. ఆయన దేవుని ఇంటికి పోయిండు. కానీ అతనిది ఒక అపేక్ష ఉన్నది, కస్తూర్బా గాంధీలో ఉన్న మనుషుంది వాళ్ళ పేరు మీద సాత్ బారా ఉతారా ఇదివరకు కాలేదు, ఆజుబాజుల బస్తీలో ఉన్న మనుషులకు సుద్ధా కాలేదు. మీరు ఆడం మాస్టర్కు ఆమదార్ చేయండి, 6 మహినే లోపల సాత్ బారా మీ ఇంట్లో వచ్చి విషయం ఉంటుంది. ఆడ సర్కారీ జాగా ఉన్నది.
आणि आडम मास्तरला लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वच ओळखतात, कारण त्यांनी काय कामं केले आहेत आणि काही नाही. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये कामगारांचे प्रश्न सोडवण्यात, बिडी कामगार असू दे, यंत्रमाग कामगार असू दे, रिक्षावाले असू दे, भाजी विकणारे असू दे, सर्व कामगारांसाठी त्यांनी न्याय मिळवून दिला. आणि विधानसभेत हा त्यांनी तीनदा आमदार होऊन आवाज उठवला. त्यांचं कौतुक करण्यासारखं नाहीये, परंतु लोकांनी त्यांना न ओळखल्यामुळं मागं त्यांना अपयश मिळालं. लोक धर्माच्या नावावर गेले, जातीच्या, पैसे बघून मतं बदलले. परंतु यावेळेस शेवटलं इलेक्शन आहे त्यांचं आणि कामं तर भरपूर आहे. त्यामुळं मी तुम्हाला विनंती करते, हे कामं गरिबांचे, कारण त्यांना जो गरिबांचा कळवळा आहे, प्रेम आहे. कारण मी प्रत्येक गोष्टीत पाहते. गरीब म्हटलं की त्यांना अगदी कळवळ येतो, त्यांना सहकार्य करावं वाटतं. आता बघा तुम्ही, घर नाही म्हटलं तर त्यांनी जवळजवळ 41,000 घरं हे त्यांनी आमदार नसताना, कुठली खुर्ची नसताना, पद नसताना त्यांनी बांधले. कोणीतरी कुठल्या तरी पक्षाच्यांनी, बीजेपीने म्हणा, काँग्रेस आणि इतर राष्ट्रवादी, शिवसेना, कुणी बांधलं का? कुणीच नाहीये. एक देखील घर बांधू शकलं नाहीत त्यांनी. पण त्यांनी शब्द दिला होता गरिबांना, त्यांच्या आईचं वचन त्यांनी पाळलं आणि त्यांनी हे गरिबांना, बिडीवाल्यांना, असंघटित कामगारांना घर मिळवून दिलं. या घरात ते राहत असताना एक ताजमहालासारखं त्यांना प्रत्येकाला गरीब लोकांना वाटतं की आपलं घर असावं स्वतःच. ते एक जिद्द जे काम आहे त्यांचं ते पूर्ण केलं. आडम मास्तर बोलतात, ते फक्त बोलत नाही, परंतु ते करून दाखवतात. हे एक त्यांची जिद्द आहे आणि ते त्यांनी केलं. गरिबांना आसरा दिला. त्यासाठी प्रत्येक जणांनी त्यांना ओळखून, कारण आपल्याला गरिबांचा काय वाद घेणार. आता निवडणुकीमध्ये जे जे उमेदवार आहेत ते कोणी तुम्हाला
दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेड मध्ये. आमच्या येथे फॉर्मल 4 शर्ट 699 रुपये मध्ये, मेन्स 3 जीन्स फक्त ट्राउझर 999 रुपये मध्ये, टी शर्ट 3 फक्त 499 रुपये मध्ये. लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज 3 कुर्ती फक्त 699 रुपये मध्ये, लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर 3 शर्ट फक्त आणि फक्त 999 रुपये मध्ये, स्पेशल कुर्ता पायजमा फक्त 270 रुपये मध्ये, लेडीजचे 3 लेगिन्स 399 रुपये मध्ये. एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेड मध्ये. पत्ता C 10/2/23, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. संपर्कासाठी नंबर 9175084923 किंवा 885695.
G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 8149542555. नियम व अटी लागू.